तर काल रात्री हे halvyache dagine बनवून झालेत मिष्टीसाठीची. हाय, हॅलो, नमस्कार. लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. रात्रीचं जेवण झाल्यानंतर आता इथे मी halvyache dagine बनवतीये. मागच्या वर्षी संक्रांतीला हे सुंदर असे halvyache dagine मी स्वतः बनवले होते. या बांगड्या, अंगठी, मंगळसूत्र, बिंदी सर्व काही. आणि हा माझा पहिलाच प्रयत्न होता. पहिल्या प्रयत्नामध्ये छान जमले होते, पण तेव्हा मी व्हिडिओ नव्हता बनवला म्हणून तुमच्याशी शेअर नाही केला आहे. तर गळ्यातला जो हार बनवला आहे किंवा बिंदी बनवली आहे ना, त्यासाठी धाग्याचा वापर केलेला आहे. तर हे बनवण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. इझी आहे पण वेळ खाऊ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलाचे halvyache dagine कसे बनवायचे हे पाहणार आहोत. कारण उद्या आहे आमच्या मिष्टीची Bornhan, तर तिच्यासाठीच हे halvyache dagine इथे मी बनवतीये. तर पेंडंट बनवण्यासाठी एक जाड कागद घ्यायचा आहे किंवा ड्रॉइंग शीट घेतला तरी चालेल. मी तर इथे एक लग्नपत्रिका घेतली आहे आणि त्यावरती एका झाकणाने गोलाकार ड्रॉ करून घेतला आहे आणि आता तो कट करून घेते आहे. मला जेवढा आकार हवा आहे तेवढा इथे मी कट केलेला आहे. आपल्या गरजेनुसार लहान मोठा घेऊ शकतो. आणि ही आहे फेवी बॉन्ड. तर यावरती कुंदन किंवा तिळगुळ चिटकवण्यासाठी मी फेवी बॉन्डचाच यूज करते आहे. इतर बऱ्याच गोष्टी मी यूज करून पाहिल्यात, पण त्या एकतर लवकर चिटकत नाहीत आणि चिटकलेच तर ते नंतर लवकर गळून पडतात. तर फेवी बॉन्ड बेस्ट आहे. हे लवकर ड्रायसुद्धा होतं आणि तिळगुळ गळूनही पडत नाहीत. तर कागदाच्या मधोमध हे फेवी बॉन्ड लावलं आहे आणि त्यावरती लाल कलरचा कुंदन लावला आहे आणि त्या कुंदनच्या भोवताली या गोल्डन मण्यांची माळ मी एक पदरी लावून घेतली आहे. त्यानंतर मला असं वाटलं की दोन पदरी लावून घ्यावं, मग ते छान दिसत होतं. कारण या ज्या मण्या आहेत ना, या अगदी बारीक आहेत. मोठ्या असेल तर एक राऊंड दिला तरी चालेल, पण आता इथे मी दोन दिला आहे. त्यानंतर परत फेवी बॉन्ड व्यवस्थित लावून घेतला आहे आणि त्यावरती एकसारखी अशी तिळगुळ चिटकून घेते आहे. तर काय आहे ना, एक एकाच आकारामध्ये जर आपण तिळगुळ चिटकवले, म्हणजे लहान मोठे न करता एका आकाराचे, तर ते छान दिसतं. तर तिळगुळचा एक राऊंड झाला, त्यानंतर दुसरा आणि त्यानंतर तिसरा, असा आपण आपल्याला आवडीनुसार डिझाईन बनवू शकतो. पण मला असं वाटलं माझ्याकडे हे बरेचसे कुंदन होते, तर म्हटलं आउटरला या कुंदनचाच एक राऊंड करूयात, कारण छान लाल कलर उठून दिसेल. ड्रेस ब्लॅक कलरचा आहे तर त्यावरती हे लाल कलर छान दिसेल, म्हणून मी अशा पद्धतीने दोन राऊंड तिळगुळचे झाल्यानंतर सगळ्यात शेवटचा राऊंड हा लाल कलरच्या कुंदनचा दिलेला आहे आणि हा पेंडंट छान दिसतोय. त्यानंतर याच्या बॅक साईडला लेस लावून घेतली आणि त्यावरती देखील पेपर चिटकून घेतला आहे. तर आता हे ड्राय होण्यासाठी असंच ठेवते.
नंतर आपण या लेसवरतीच तिळगुळ चिटकून हार तयार करणार आहोत. आता मी तिच्यासाठी हे छानसं मुकुट बनवतीये आणि आत्ता वाजलेत रात्रीचे पावणे दोन, पाहू शकता खूप उशीर झालाय. परत सकाळी लवकर उठून bornhanchi tayari देखील करायची आहे. तर हे मुकुट बनवण्यासाठी ड्रॉइंग शीटवरती मी मुकुटाचा आकार कट केलाय, त्यावरती गोल्डन पेपर चिटकवला आहे आणि त्याच्या आउटरला फेविबॉन्ड लावून त्यावरती एक एक तिळगुळ अशा पद्धतीने चिटकवत आहे. तर हे फेविबॉन्डमुळे लवकर चिटकतं आणि नंतर निघतही नाही. तिळगुळ पूर्ण चिटकून झाल्यानंतर त्याच्या मधोमध लाल कलरचा कुंदन चिटकवलाय आणि त्याच्या आउटरला सुद्धा एक गोल राऊंड तिळगुळाचा करून घेतलाय.
तर काल रात्री हे halvyache dagine बनवून झालेत मिष्टीसाठीची. पाहू शकता किती सुंदर असा मुकुट आहे. याला फक्त मोरपीस लावायचा आहे. त्यानंतर हे दोन हातासाठी आणि हा एक मोठा हार बनवलाय.
तर मी बनवलेले हे halvyache dagine तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या आपल्या मिष्टीची बोरन्हानचा vlog येणार आहे, तो पाहायला अजिबात विसरू नका. हा vlog पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Bye bye.